नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, पी पी एफ खातेधारक आणि सुकन्या समृद्धी योजनेच्या नियमात मोठे बदल करण्यात आलेले आहे आणि एक ऑक्टोबरपूर्वीच तुम्हाला हे काम करायचं आहे. जर तुम्ही हे नाही केलं तर तुमचे खातेही बंद होण्याची शक्यता आहे. तर पहा, जे जे काही लहान मुलांचे स मुलींचे सुकन्या समृद्धी योजनेच्या अंतर्गत काही लोकांनी अकाउंट ओपन केले आहे, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहेत आणि पी पी एफ अकाउंटमध्ये सुद्धा बदल करण्यात येणार आहेत. पहा, तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट आणि माहिती ही सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आणि आता आपण पाहूया की सुकन्या समृद्धी योजनेसारख्या योजनेमध्ये काय बदल केलेले आहेत. पहा, तर पहा, तुम्ही पाहू शकता की P P F Sukanya Samriddhi scheme rule changes दोन हजार चोवीस अकाउंट क्लोजर वॉर्निंग. बघा, सरकारने पी पी एफ आणि सुकन्या समृद्धी योजनेसारख्या छोट्या बचत खात्यांच्या नियमांमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत आणि बदललेल्या नियमांचा परिणाम पी पी एफ आणि सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत असणाऱ्या खात्यांवर हा होणार आहे. तर अगोदर आपण पाहूया की पी पी एफ खात्यांवर नक्की काय परिणाम होणार आहेत ते पहा. सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच की पी पी एफ खाती असलेल्या अनिवासी भारतीयांना पोस्ट ऑफिस बचत खाते पी ओ एस ए व्याजदरावर व्याज मिळत आहे. हा व्याजदर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच लागू राहील. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून या खात्यांवरील व्याजदर झिरो टक्के होणार आहे. म्हणजेच की एन आर आय खातेधारकांनी त्यांचे पी पी एफ खाते नियमानुसार जर अपडेट केले नाही तर त्यांना कोणत्याही प्रकारचा व्याज मिळणार नाही. आणि हा बदल टाळण्यासाठी एन आर आय खातेधारकांना त्यांच्या खात्याची माहिती वेळेत अपडेट करण्याचा सल्ला दिलेला गेला आहे. पहा, ज्या को जे कोण खातेधारक एन आर आय असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. पहा, तर पी पी एफ खाते जर त्यांचं असेल आणि ते जर स्वतः एन आर आय असतील तर त्यांनी त्यांची माहिती किंवा त्यांच्या खात्यांची माहिती वेळोच्या वेळी अपडेट करत राहायचं आहे. नाहीतर त्यांना P P F P P F योजनेअंतर्गत जे काही व्याज मिळत आहे ते व्याज दर त्यांचं झिरो टक्के होणार आहे आणि त्यांना एकूण रकमेवर कोणत्याही प्रकारचं व्याज भेटणार नाही आहे.
तर आता आपण पाहूया की पी पी एफ खात्यांसाठी नक्की नवीन नियम काय ते बघा. नवीन मार्गदर्शक तत्वानुसार मूल अठरा वर्षाचे होईपर्यंत अल्पवयीन मुलांच्या नावाने उघडलेल्या पी पी एफ खात्यांवर पी ओ एस ए व्याजदर लागू होईल. अठरा वर्ष वयानंतर पी पी एफ व्याजदर लागू होईल आणि त्या वेळेपासून खात्याची परिपक्वताही मोजली जाईल. तसेच एकापेक्षा जास्त पी पी एफ खाते असल्यास योजनेचा व्याजदर फक्त मोठ्या खात्यांवरच लागू होईल. इतर खात्यांमध्ये जमा केलेली रक्कम प्राथमिक खात्यामध्ये हस्तांतरित केली जाईल. तर पहा, ज्या कोण पी पी एफ खातेधारकांचे डबल एन आर I आहेत आणि त्यांचे जर डबल खाते आहे तर त्यांच्यासाठी त्यांच्या जे मोठं खातं आहे त्याच खात्यामध्ये ही रक्कम प्राथमिक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि सुकन्या समृद्धी योजनेबद्दलही खूप मोठा परिणाम होणार आहे. बघा, सुकन्या समृद्धी योजनेवर नक्की काय परिणाम होणार ते जाणून घेऊया आपण आपण आता. तर पहा, सुकन्या समृद्धी योजनेवरही नवीन नियम हा लागू होणार आहे. तर पहा, आजी आजोबांनी पालकांसाठी सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत उघडलेली खाते आता कायदेशीर पालक किंवा खऱ्या पालकांच्या नावावर हस्तांतरित करणे आवश्यक आहे. म्हणजे सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत आता अगोदर पालक किंवा इतर आजी आजोबा किंवा काका काकी यांच्या नावावर सुद्धा मुलींचे जे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये अकाउंट हे ओपन करण्यात आले होते त्याच्यामध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत. पहा, तर सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत उघडलेली खाते आता ती कायदेशीर पालक किंवा खऱ्या पालकांच्या म्हणजे जे काही खरे आईवडील असतील यांच्या नावावर हस्तांतरित करणे आवश्यक आहे. तर असे केले तरच त्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. पहा, व्हिडिओ हा आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुकन्या समृद्धी योजनेवर आणि पी पी एफ खातेधारकावर नक्की एक ऑक्टोबरपासून कोणत्या नियमात बदल झाल्यामुळे म्हणजेच की जे काही नियम बदलणार आहेत त्या नियमामध्ये बदल झाल्यामुळे या दोन खात्यावरती काय परिणाम होणार आहेत हे सर्व सविस्तर समजेल.